गर्दीपासून लांब ट्रेकिंग करायची आहे आणि जास्त अवघड ठिकाण पण नको आहे, तर हा ट्रेक तुम्ही केलाच पाहिजे. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. मस्त बाईक राईड करत आम्ही लोणावळ्याजवळच्या पवना धरणाच्या परिसरात गेलो. धरणाच्या बाजूने वळणावळणाच्या रस्त्याने प्रवास करत आम्ही तिकोना गावात पोहोचलो. गावाच्या शेवटी आपल्याला लांबूनच एक छोटा डोंगर नजरेस पडतो. याच डोंगरावर आहे तिकोनागड, जिथे आज आम्ही ट्रेक करणार होतो. गाडी पार्किंगमध्ये लावली आणि ट्रेकला सुरुवात केली. गडावर जाण्याचा मार्ग एकदम सोपा आणि मस्त आहे. काही ठिकाणी खडाचढ आहे, पण तिथून आपण सहज पुढे जातो. वर आल्यावर आजूबाजूचा परिसर एकदम भारी दिसतो. लांबवर पवना धरण आणि तुंगगड कायम दिसत राहतात. 20 मिनिटात आम्ही गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ पोहोचलो. तिथून पुढे गडाचा दुसरा दरवाजा लागतो, जो पूर्णपणे नामशेष झालाय. दुसऱ्या दरवाजातून वर आल्यावर बरेच अवशेष बघायला मिळतात. इथे चुन्याचा घाणा, दगडात कोरलेला मारुती, पाण्याची सोय आणि लेण्या आहेत. गडाच्या माचीवरचा भाग बघितल्यावर आम्ही बालेकिल्ल्याकडे जायला निघालो आणि इथेच आपला खरा कस लागतो. इथल्या पायऱ्या एकदम सरळ चढायच्या आहेत. नवीन बांधलेल्या पायऱ्या आणि जुन्या कोरलेल्या पायऱ्या इथे बघता येतात. शत्रू जर आला तर त्याला वर यायलाच खूप मेहनत करायला लागेल, याची इथे खास काळजी घेतली गेली आहे. बुरुजांवरून येणाऱ्या जाणाऱ्यांवर लक्ष ठेवता येतं अशी जबरदस्त बांधणी केलेली आहे. बाजूलाच काही खोदलेल्या लेण्या बघायला मिळतात, जिथून आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवता येतं. तिसऱ्या दरवाजातून वर आल्यावर गडाच्या माथ्याकडे जाणाऱ्या पायऱ्या लागतात आणि इथे आल्यावर कळतं गडाला तिकोना असं नाव का दिलं असेल. तुम्ही जर इथून बघाल तर गडाचा आकार हा त्रिकोणी जाणवतो. वर महादेवाचं मंदिर, काही लेण्या आणि मोठा पाण्याचा हौद आहे. वरून पवन मावळचे शिलेदार, लोहगड, विसापूर, तुंग असे गड दिसतात. व्हिडिओ आवर्जून शेअर करा आणि सेव्ह करायला विसरू नका. हा ट्रेक प्लॅन करा, पण गडाचं पावित्र्य नक्की राखा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.